नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या Akshay Gore या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेजवर आधारित टी ई टी दोन हजार तेरापासून चोवीसपर्यंत ज्या ज्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत त्याचं ॲनालिसिस करून सोल्युशन पाहणार आहेत. तर बघा, टी ई टीमध्ये पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, दोन्हीला पर्सेंटेज महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा पेपर टूचे क्वेश्चन पाहणार आहेत. पण याचा अर्थ असा नाही की ते पेपर एकला महत्त्वाचं नाही, कारण पेपर एकला बघा नफा तोटा असू द्या, सरळ व्याज असू द्या किंवा अपूर्णांक असू द्या, त्यामध्ये इनडायरेक्टली पर्सेंटेजचा वापर होतो, टक्केवारीचा शेकडेवारीचा वापर होतो. त्याच्यामुळं पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीची तयारी करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. त्यानंतर बघा, याच्या आधी मी सहा व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या सहा व्हिडिओवर आधारित जे काही टेस्ट आहे, चॅप्टर वाईज टेस्ट, त्या आपल्या Akshay Gore या प्लेस्टोर ॲपवर मी फ्रीमध्ये अपलोड केलेले आहेत. त्या तुम्ही सोडवून घ्या. एकदम P Y Q based, P Y क्यूचं analysis करून अपलोड केलेले आहेत. तर बघा, त्यापैकी तुम्हाला एक एक प्रश्न शंभर टक्के पेपरमध्ये रिफ्लेक्ट झालेला दिसेल. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला पर्सेंटेजला. एकला जर कन्व्हर्ट केलं तर कसं लिहिता येईल, एक म्हणजे शंभर टक्के. त्याच्यानंतर बघा, एक छेद दोन जर केलं, एकला दोन न भागलं तर इथं पण दोन न भाग द्यावा लागेल, म्हणजे पन्नास टक्के. एक छेद दोन म्हणजे पन्नास टक्के. त्यानंतर एक छेद तीन म्हणजे काय, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. हा चार्ट जो आहे वीसपर्यंत, एक एक छेद वीसपर्यंत तुम्हाला तोंडपाठ असावा लागतो. हा जर तोंडपाठ झाला तर शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या सगळ्या चॅप्टरमध्ये तुम्हाला उपयोग होणार आहे. आणि आज बघा आपण मोजके टाईप घेतलेले आहेत पर्सेंटेजचे. या टाईपपैकी एक प्रश्न तुम्हाला हमखास शंभर टक्के सांगतो मी, तुमच्या टी ई टीच्या पेपरमध्ये दिसणार म्हणजे दिसणार, कारण आपण हे पी वाय क्यूचं ॲनालिसिस करून घेतलेलं आहे. तर बघा, एक छेद तीन म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. त्याच्यानंतर एक छेद चार म्हणजे काय, पंचवीस टक्के. एक छेद पाच केलं तर वीस टक्के येणार. एक छेद सहा केलं तर सोळा पॉईंट सहासष्ट टक्के येणार. हे कसं काढायला मी, या संख्येला समजा मी शंभरनं गुणलं, एक छेद चार गुणले शंभर म्हणजे काय, पंचवीस टक्के गुणिले शंभर करतोय आपण फक्त. एक छेद सात जर म्हणलं तर त्याला चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्के लिहितात. एक छेद आठ म्हणजे साडेबारा टक्के, एक छेद नऊ म्हणजे अकरा पॉईंट अकरा टक्के आणि एक छेद दहा म्हणजे दहा टक्के. तर मी तुम्हाला दहापर्यंत सांगतोय, हे तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. एक छेद वीसपर्यंत तुम्ही पाठ करून ठेवा, ठीक आहे. तर आता सुरुवात करू, आपल्याला फक्त सध्याला एवढंच बेसिकची गरज आहे, हे पण तुम्ही पाठ करून ठेवा. सुरुवात करू आता डायरेक्ट क्वेश्चनला. तुम्हाला मी अर्थ सांगितला, पर्सेंटेज म्हणजे काय, एक छेद शंभर म्हणजे तुम्हाला जर पंचवीस टक्के दिलं तर काय करायचं, पंचवीस छेद शंभर, त्याचा अर्थ असा असतो, ठीक आहे. आता आपण डायरेक्ट क्वेश्चनला जंप करू. पहिला प्रश्न बघू. टी ई टी पेपर दोन दोन हजार तेराला विचारलेला आहे. पंचवीस टक्के ऑफ एक छेद चार टक्के बरोबर किती, खाली ऑप्शन दिलेले आहेत. तर पंचवीस टक्के म्हणजे काय, आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, पंचवीस आणि टक्केवारीचा अर्थ काय असतो, गुणुले एक छेद शंभर, किंवा यालाच पंचवीस छेद शंभर पण लिहू शकतो, ठीक आहे. ऑफ म्हणजे चाचीचे, त्यालाच आपण गुणाकार लिहितो, बरोबर. त्याच्यानंतर एक छेद चारला ॲज it is एक छेद चार लिहिलं आणि पर्सेंटेज म्हणजे काय, परत एकदा गुणुले एक छेद शंभर.
तर बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, एक छेद चार आला इथं, गुणिले इथं पण एक छेद चार आहे आणि गुणिले हे एक छेद शंभर. गुणाकार जर केला चार गुणिले चार किती येणार आहे सोळा, म्हणजे एक छेद सोळा गुणिले एक छेद शंभर. याचा अर्थ काय असणार आहे, आपलं उत्तर काय येणार आहे एक छेद सोळाशे. समजलं? ऑप्शन क्रमांक एक येणार आहे. टी ई टी पेपर दोन दोन हजार तेराला विचारला आहे. त्याच्यानंतर टी ई टी पेपर दोन दोन हजार चौदाला प्रश्न विचारलेला आहे. विद्युत कंपनीने विद्युत दर शेकडा वीस टक्केने वाढवला. शेकडा वीस म्हणजे काय वीस टक्के, शंभरने शंभरच्या मागे वीस टक्के वाढवला, थोडक्यात वीस टक्के वाढवला असं तुम्ही समजू शकता. दुसऱ्या वर्षी पुन्हा शेकडा पंधराने भाव वाढवला. हा वाढीव दर एकदाच वाढवायचा झाल्यास विजेचा दर शेकडा कितीने वाढवावा लागेल? थोडक्यात याचा टाईप जर म्हणलं सक्सेसिव्ह इन्क्रीज म्हणजे क्रमागत वाढ किंवा सक्सेसिव्ह डिक्रीज म्हणजेच क्रमागत घट, या टाईपमध्ये हा प्रकार मोडतो. तर बघा काय करायचं आहे, काय दिलेलं आपल्याला, विद्युत कंपनीने शेकडा सुरुवातीला वीस टक्क्याने वाढवला दर, सुरुवातीला वीस टक्के वाढवला, नंतर पंधरा टक्के वाढवला. तर कोण कोण काय करेल, वीस आणि पंधरा डायरेक्ट पस्तीस हे टिक करेल उत्तर. तर ते तसं येत नाही, बरोबर. वीस अधिक पंधरा करून डायरेक्ट पस्तीस करेल असं नसतं ते. तर बघा याच्या वेगवेगळ्या तीन मेथड आहेत, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तिन्ही मेथड सांगणार आहे मी. तुम्ही कोण कोण शंभर वापरून करत असाल, बरोबर. त्याच्यानंतर एक फॉर्म्युल्याची पण मेथड राहते आणि त्याच्यानंतर एक फ्रॅक्शनची म्हणजे अपूर्णांकाची पण मेथड राहते. ती बहुतेक तर बहुतांश लोकांना माहीत नसेल, त्या मेथड मी सांगणार आहे. सगळ्यांना माहीत असणारी मेथड आहे शंभरची. कुठली संख्या शंभर मानणे, त्याच्यानंतर वीस टक्के वाढ म्हणजे एकशे वीस केलं आणि नंतर घट केलं, ह्याच्यावरूनच आपण काढतो जास्त, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तिन्ही पण मेथड सांगणार आहे. सुरुवात करू पहिल्या मेथडनं सोडू आपण. उत्तर पस्तीस तर येणार नाही. पहिली मेथड सांगतोय शंभरची मेथड. काय दिलं बघा, विद्युत कंपनीने दर शेकडा वीसने वाढवला, म्हणजे समजा ती श सुरुवातीला जर शंभर असेल वस्तू, किंमत जर शंभर असेल बरं का, तर प वीस टक्क्याने वाढवला असा अर्थ काय, शंभरचे वीस टक्के म्हणजे काय, शंभर गुणिले वीस छेद शंभर, बरोबर. हे झिरो झिरो कॅन्सल झालं, शंभर शंभर कॅन्सल झालं, म्हणजे वीस वाढ झाली. शंभरवर वीस वाढ म्हणजे ती वस्तू काय झाली, एकशे वीस झाली किंवा तो दर एकशे वीस झाला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा पंधरा टक्क्याने वाढवला. आता पंधरा टक्के वाढ झाली, पण कशात, ह्या एकशे वीसमध्ये होणार, बरोबर. एकशे वीसचे पंधरा टक्के काढावे लागणार, एकशे वीस गुणिले पंधरा छेद शंभर असं करावं लागेल आपल्याला, बरोबर. झिरो झिरो कॅन्सल, त्याच्यानंतर पंधरा गुणिले बारा केलं तर एकशे ऐंशी येणार आहे आणि एकशे ऐंशी भागिले दहा म्हणजे अठरा, म्हणजे याच्यात अजून अठरा ॲड करावं लागेल आपल्याला, म्हणजे एकशे अडतीस येईल. ही सगळ्यात बेसिक बेसिक मेथड आहे, तुम्हाला ही मेथड माहीत असेल, बरोबर. आधी शंभर होती, आता किती झाली एकशे अडतीस, म्हणजे वाढ किती झाली एकूण जर वाढ म्हणलं तर अडतीस टक्के. ही सगळ्यात बेसिक मेथड आहे, पण ही मेथड सगळीकडे लागू होत नाही. बघा इथं जर आता वीस टक्के दिले, पंधरा टक्के दिले म्हणून ही मेथड चांगली वाटते, पण इथं जर क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलं असेल सुरुवातीला तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के वाढ झाली आणि त्याच्यानंतर सोळा पॉईंट सहासष्ट टक्के वाढ झाली असं जर दिलं तर तुम्ही कसं करणार नंतर, बरोबर. त्याच्यासाठी दुसरी मेथड सांगतो. दुसरी मेथड त्याच्यासाठी आहे, काय करायचं बघा आता. दुसरी मेथड आहे आपली अपूर्णांकासाठी किंवा पॉईंटमधले जे दशांश अपूर्णांक आहेत त्याच्यासाठी.
कसं करायचं, वीस टक्के वाढवला म्हणलंय. वीस टक्क्याचा अर्थ काय असतो, वीस टक्क्याचा अर्थ असतो एक छेद पाच. आपण आता चार्टमध्ये बघितलं, वीस टक्के वाढ झाली याचा अर्थ काय असतो, एखादी गोष्ट जी पाच होती ती सहा झाली, म्हणजे थोडक्यात ती गोष्ट सहा छेद पाच झाली, बरोबर. आणि त्यानंतर पंधरा टक्के भाव वाढवला म्हणले, पंधरा टक्के म्हणजे काय, पंधरा छेद शंभर. याला जर आपण सरळ रूप दिलं तर काय होणार, पाच त्रिक पंधरा आणि इथं जर भाग घातला वीस येणार, म्हणजे किती, पाच दोन्ही दहा आणि झिरो, ओके, तीन छेद वीस येणार आहे. तीन छेद वीस असं लिहू शकतो. पंधरा टक्के म्हणजे तीन छेद वीस आणि पंधरा टक्के वाढ म्हणजे काय, पंधरा टक्के वाढ म्हणजे वीसची गोष्ट वीसच्या मागं तीन वाढलं म्हणजे थोडक्यात तेवीस झाली ती गोष्ट. आधी वीस होती आणि तेवीस झाली. या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. मग समजा सुरुवातीला ती किंमत यक्स असेल किंवा तो दर यक्स असेल, त्याच्यानंतर वीस टक्के वाढ झाली म्हणून काय करायचं, सहा छेद पाच न गुणाकार करायचा. वीस टक्के म्हणजे काय, एक छेद पाच आणि वीस टक्के वाढ म्हणजे सहा छेद पाच, या संख्येला सहा छेद पाच न गुणायचं. त्याच्यानंतर पंधरा टक्क्याने वाढली, पंधरा टक्के म्हणजे तीन छेद वीस आणि पंधरा टक्के वाढ होणे म्हणजे ती गोष्ट तेवीस छेद वीस होणे. ह्या गोष्टीमध्ये पंधरा टक्के वाढ झाली म्हणून ह्या पूर्ण संख्येला तेवीस छेद वीस न गुणावं लागेल. जर आपण गुणाकार केला तर बघा बेत्रिक सहा, दहाचा भाग गेला इथं, बरोबर, तेवीस त्रिक एकोणसत्तर भागिले दहा पाचशे पन्नास, यक्स गुणुले एकोणसत्तर छेद पन्नास झाली ती गोष्ट. सुरुवातीला यक्स होती आणि नंतर किती झाली, एकोणसत्तर छेद पन्नास. यालाच आपण कसं लिहू शकतो, थोडं मी इरेज करतोय, यक्स गुणुले एकोणसत्तर छेद पन्नास लक्षात ठेवा. ही मेथड तुम्हाला पेपरमध्ये शंभर टक्के उपयोगी पडणार ज्यावेळेस तुम्हाला अपूर्णांकात किंवा पॉईंटमध्ये वाढ जर दिली असेल. ठीक आहे, सुरुवातीला किंमत आपण एक्स मानली होती, आता किती झाली ती, एक्स गुणुले एकोणसत्तर छेद पन्नास. यालाच आपण कसं लिहू शकतो, जर वर पण दोन न गुणलं आणि खाली पण दोन न गुणलं, बेस आपण शंभर करायचा थोडक्यात. एकोणसत्तरची जर दुप्पट केली तर किती होणार आहे, सत्तर दोन्ही एकशे चाळीस, म्हणून एकोणसत्तर दोन्ही किती होणार आहे, एकशे अडोतीस आणि छेद शंभर. म्हणजे सुरुवातीला जी किंमत एक्स होती ती आता किती झाली, एक्स गुणुले एकशे अडोतीस छेद शंभर झाली. याचा अर्थ काय, शंभरच्या मागं अडोतीस टक्के वाढ झाली. ही झाली दुसरी मेथड, समजलं. पहिली मेथड होती शंभर मानून, दुसरी मेथड होती आपण काय केलं, अपूर्णांक घेतले, अपूर्णांकातून काढलं. आता सांगतो तिसरी मेथड. या तिन्ही मेथडचा तुम्हाला उपयोग होणार आहे. कोणाकोणाला वाटत असेल शंभरची मेथड सगळ्यात सोपी आहे, तसं काही नाही. जर तुम्हाला अपूर्णांकात दिलं, पॉईंटमध्ये दिलं तर ती मेथड खूप अवघड जाते, त्यासाठी ही दुसरी मेथड सांगितली. आता सांगतो तिसरी मेथड फॉर्म्युल्याची. फॉर्म्युला काय राहतो क्रमागत वाढ आणि क्रमागत घटचा, X plus Y plus X Y छेद शंभर. हा फॉर्म्युला मी आपले जे शॉर्ट्स आहेत दररोज मी अपलोड करतोय शॉर्ट्स, टी ई टीचे पी वाय क्यूचे जे शॉर्ट्स आहेत तीस सेकंदाचे ते एक मिनिटाचे, त्याच्यात हा फॉर्म्युला सांगितलेला आहे मी. सुरुवातीला वीस टक्के वाढ झाली, एक्सच्या ठिकाणी वीस ठेवलं, त्याच्यानंतर पंधरा टक्के वाढ झाली, परत पंधरा ठेवलं, अधिक एक्स गुणुले वाय म्हणजे ह्या दोन्हीचा गुणाकार वीस गुणुले पंधरा छेद शंभर जर केलं तर काय होणार आहे, पस्तीस अधिक पंधरा दोन्ही तीस म्हणजे तीनशे छेद शंभर, भागाकार केला तर तीन आलं, पस्तीस अधिक तीन किती येणार आहे, अडोतीस.
तीन मेथड सांगितल्या, तिन्हीनं पण उत्तर काय आले, अडतीस आले. तर या मेथड कुठं कुठं वापरायच्या ते तुम्हाला प्रॅक्टिसनं कळणार आहे. किंवा इथं समजा अपूर्णांकात जर दिला असेल, पॉईंटमध्ये दिला असेल तर दुसरी मेथड उपयोगीची आहे, बरोबर. साधारण जर डायरेक्ट पूर्णांक दिला असेल वीस टक्के पंधरा टक्के तर तुम्ही शंभर म्हणून पण काढू शकता किंवा डायरेक्ट या फॉर्म्युला पण काढू शकता, बरोबर, फॉर्म्युल्यानं पण काढू शकता. तर तीन मेथड महत्त्वाचे आहेत. आता हा एक्झाम्पल बघू, टी ई टी पेपर दोन दोन हजार सतराला विचारलेला आहे. सेम प्रकार आहे बघा. दुकानदाराने एका वस्तूची किंमत पन्नास टक्क्याने वाढवली व नंतर पन्नास टक्क्याने कमी करून विकली तर दुकानदाराला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती होईल? तर थोडक्यात हे नफा तोट्याचं उदाहरण आहे, पण जिथं जिथं टक्केवारी आली ते उदाहरण पर्सेंटेजचं म्हणजे शेकडेवारीचं झालं, बरोबर. याला आपण पर्सेंटेजचं उदाहरण पण म्हणू शकतो, कारण आपल्याला नफा तोटा याचा काय फॉर्म्युला वापरायचा नाही एक्झाम्पलमध्ये. सुरुवातीला पन्नास टक्के वाढ झाली, नंतर पन्नास टक्के घट झाली. पहिल्या मेथडने सांगतो तुम्हाला मी, शंभर मानता तुम्ही, बरोबर. शंभरमध्ये पन्नास टक्के वाढ झाली, शंभरचे पन्नास टक्के जर काढले आपण, शंभर गुणिले पन्नास छेद शंभर, बरोबर, म्हणजे पन्नास वाढ झाली, अधिक पन्नास केलं, शंभरची ती गोष्ट किती झाली, दीडशे झाली. त्याच्यानंतर पन्नास टक्के घट झाली, पन्नास टक्के घट कशात, दीडशेमध्ये पन्नास टक्के घट, दीडशेचे पन्नास टक्के जर काढले, दीडशेचे पन्नास टक्केला मी डायरेक्ट लिहू शकतो, पन्नास टक्के म्हणजे काय असतं, एक छेद दोन असतं, बरोबर. एक छेद दोन म्हणजे पन्नास टक्के, म्हणजे थोडक्यात पंच्याहत्तर घट झाली. म्हणजे दीडशेमधून जर पंच्याहत्तर गेलं तर किती आलं, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर टक्के उत्तर आलं. सुरुवातीला ती गोष्ट शंभर होती, आता झाली पंच्याहत्तर, याचा अर्थ काय, पंचवीस टक्के घट झाली, हे आपलं उत्तर येईल, पंचवीस टक्के तोटा. हे झालं पहिल्या मेथडनं. दुसऱ्या मेथडनं सांगतो मी आता. दुसरी मेथड कुठली होती आपली, जर पॉईंटमध्ये किंवा पूर्णांकात दिला असेल तर त्या दुसऱ्या मेथडनं करू शकतो आपण. आता आपल्याला डायरेक्ट पूर्णांक दिला पन्नास टक्के, तरी पण त्या मेथडनं एकदा करून बघू. पन्नास टक्के म्हणजे काय, पन्नास टक्के म्हणजे एक छेद दोन. पन्नास टक्के वाढ होणे म्हणजे काय, पन्नास टक्के वाढ होणे म्हणजे एखादी गोष्ट दोन आहे तिची तीन होणार, म्हणजे तीन छेद दोन होणार. आणि पन्नास टक्के घट होणे म्हणजे काय, पन्नास टक्के म्हणजे एक छेद दोन, आणि पन्नास टक्के घट होणे म्हणजे दोनमधून एक कमी म्हणजे एक छेद दोनच होणार परत एकदा, बरोबर. घट झाली म्हणजे ती अर्धी झाली. मग सुरुवातीला किंमत एक्स होती, त्याचं काय झालं, पन्नास टक्के वाढ झाली म्हणजे ती तीन छेद दोन न गुणलं आपण, आणि परत पन्नास टक्के घट झाली म्हणजे एक छेद दोन न गुणलं. उत्तर काय येणार आहे, एक्स गुणिले तीन छेद चार. म्हणजे सुरुवातीला ती एक्स होती आणि आता किती झाली, एक्स गुणिले तीन छेद चार. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तीन छेद चार झाली म्हणजे बघा, तीन छेद चार झाली म्हणजे काय, चारचं तीन झाले म्हणजे किती कमी झालं, एक कमी झाले. कितीवर कमी झाले, चारवर. एक छेद चार म्हणजे काय, आपण चार्टमध्ये बघितलं तर पंचवीस टक्के. म्हणजे थोडक्यात चार जी वस्तू होती, चार जी किंमत होती त्याची तीन झाली, म्हणजे याचा पण अर्थ काय होतो, पंचवीस टक्के घटच आहे. त्याच्यानंतर तिसरी मेथड कुठली सांगितली तुम्हाला मी, डायरेक्ट फॉर्म्युल्याची मेथड. ठीक आहे, पूर्णांक जर दिसला तर तुम्ही डायरेक्ट फॉर्म्युला वापरू शकता. ही दुसरी मेथड कोणासाठी आहे, अपूर्णांक असेल तेहतीस पॉईंट तेहतीस आहे, सोळा पॉईंट सोळा आहे, चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे, अशा जर गोष्टी आल्या तर दुसरी मेथड वापरायची. आता तिसऱ्या मेथडनं आपला x plus y plus x y छेद शंभर या फॉर्म्युल्यानं वापरू. पन्नास टक्के वाढ झाली, एक्सच्या ठिकाणी पन्नास टक्के ठेवलं, एक्सच्या ठिकाणी पन्नास टक्के ठेवलं. त्याच्यानंतर पन्नास टक्के कमी झालं, कमी झालं म्हणजे काय करायचं या फॉर्म्युल्यामध्ये, वाढीला प्लस लिहितात आणि कमीला मायनस लिहितात. पन्नास टक्के कमी म्हणून काय करायचं, वजा पन्नास करायचं, अधिक एक्स गुणुले वाय म्हणजे काय, पन्नास गुणुले वजा पन्नास, बरोबर, आणि छेद शंभर.
तर बघा अधिक पन्नास आणि वजा पन्नास किती होणार, झिरो होणार. अधिक हे दोन झिरो हे दोन झिरो कॅन्सल करू आपण, पाच गुणिले वजा पाच किती येणार आहे, वजा पंचवीस. आणि झिरोमधून पंचवीस गेलं म्हणजे झिरो वजा पंचवीस काय येणार आहे, वजा पंचवीस येणार आहे. तर वजाचा अर्थ काय असतो, घट झाली किंवा तोटा झाला आणि पंचवीस टक्के म्हणजे आपलं उत्तर परत एकदा पंचवीस टक्के तोटाच येणार आहे. ठीक आहे, समजलं. पुढचं एक्झाम्पल बघू. एका वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवली, त्याच्यानंतर वाढवलेल्या किमतीवर किती टक्के सूट जाहीर केल्यास ती वस्तू मूळ किमतीत विकली जाईल. तर हा एक महत्त्वाचा प्रकार आहे, टी ई टी पेपर दोन दोन हजार एकोणीसला विचारलेला आहे. <coughs> आता तुम्ही म्हणाल की बाबा सगळे पेपर म्हणजे सगळे जे क्वेश्चन्स आहेत हे फक्त पेपर दोनचेच आहेत, तर पेपर एकमध्ये बघा इनडायरेक्टली क्वेश्चन विचारले आहेत तुम्हाला, पर्सेंटेज डायरेक्ट क्वेश्चन नाहीत. टी ई टी पेपर एक दोन हजार चौदामध्ये एक प्रश्न विचारला होता, बारा संख्येची विक्री किंमत ही पंधरा संख्येच्या खरेदी किमती एवढी आहे, तर शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती. शेकडा जिथं शब्द आला तिथं पर्सेंटेज येणार म्हणजे येणार, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा बेस माहीत असला पाहिजे. त्याच्यानंतर टी ई टी पेपर एक दोन हजार चौदामध्ये एक प्रश्न विचारला होता, असं एक सर्कल दिलं होतं, याच्यात भाग पाडले होते एकूण नऊ, नऊ भाग पाडले होते, नऊपैकी सात भाग असे रंगवले होते, नऊपैकी सात भाग रंगवले होते आणि दोन भाग शिल्लक ठेवले होते. तर या दोन भागाला अपूर्णांकात लिहा म्हणलं होतं, त्याला कसं लिहिता येईल, दोन छेद नऊ. म्हणजे याचा अर्थ काय झाला परत एकदा, दोन छेद नऊ म्हणजे टक्केवारीत आपण कन्वर्ट करू शकतो. तुम्हाला पेपर एकला पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, दोन छेद नऊ म्हणजे किती टक्के, किंवा जो रंगवलेला भाग आहे किंवा न रंगवलेला भाग आहे हा किती टक्के असं विचारला जाऊ शकतो. त्यामुळे पेपर एकला सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता पाहूया याचं सोल्युशन. मागच्या प्रश्नापेक्षा थोडा वेगळा प्रश्न आहे हा. मागच्या वेळेस आपण काय बघितलं होतं, क्रमागत वाढ कट क्रमागत घट बघितली. ठीक आहे, आता काय दिलं बघा, एका वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवली आणि वाढवलेल्या किमतीवर सूट दिली, सूट जाहीर केल्यास ती वस्तू मूळ किमतीस विकली जाईल, म्हणजे किती टक्के सूट द्यावी असं विचारलं थोडक्यात. पहिल्या मेथडनं जर सांगायचं म्हणलं तुम्ही शंभर मानता, ठीक आहे, शंभरचे वीस टक्के वाढवले, शंभरचे वीस टक्के म्हणजे वीस आलं, वीस टक्के वाढून किती झाली एकशे वीस. तर आता काय म्हणलंय, एकशे वीसवर किती टक्के सूट द्यावी म्हणजे किती वजा करावं, किती टक्के वजा करावं म्हणजे ती वस्तू परत एकदा मूळ किमतीस म्हणजे शंभर रुपयालाच विकली जाईल. पहिल्या मेथडनं आता अवघड जाणार आहे, ह्याच्यामुळे मी तुम्हाला तीन तीन मेथड सांगितल्या. तुम्ही जे लोक शंभर शंभर मानायची मेथड करतात, शंभर मानलं त्यानंतर एकशे वीस केलं, त्यांना ह्या मेथडनं अवघड जाणार आहे. त्याच्यासाठी दुसरी मेथड सांगितली तुम्हाला मी, दुसरी मेथड त्याच्यासाठी सांगितलेली होती. आता दुसऱ्या मेथडनं आपण करू. ठीक आहे, या मेथडनं पण येईल पण वेळ लागणार आहे. मी काय करतो दुसऱ्या मेथडनं करतो. वीस टक्के वाढ झाली, वीस टक्के म्हणजे काय एक छेद पाच, आपण चार्ट बघितला होता, पाठ करून घ्या. वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, वीस टक्के वाढ होणे म्हणजे काय, पाच जी वस्तू आहे त्याच्या मागे एक वाढ होणे म्हणजे थोडक्यात ती वस्तू सहा छेद पाच होणे. ठीक आहे, आधी शंभर होती त्याची एकशे वीस झाली, याचा अर्थ काय झाला, एक छेद पाच होती ती सहा छेद पाच झाली थोडक्यात, म्हणजे वीस टक्के वाढ झाली थोडक्यात असं म्हणायचं आहे, बरोबर. लक्षात घ्या आता काय झालंय, वीस टक्के वाढ झाली म्हणजे ती गोष्ट काय झाली सहा छेद पाच झाली, सहा छेद पाच झाली. तर म्हणलं काय, वाढलेली जी किंमत आहे म्हणजे ही जी एकशे वीस रुपयाची किंमत आहे किंवा एकशे वीस टक्के आहे, वाढलेल्या किमतीवर किती टक्के सूट द्यावी म्हणजे ती वस्तू मूळ किमतीत विकली जाईल. मूळ किंमत काय शंभर, तर याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, हा एक टाईप आहे, याला म्हणतात नलिफाय इफेक्ट. नलिफाय म्हणजे काय, ती वस्तू परत आहे तेवढीच करणे. तर सहा छेद पाचला कोणत्या संख्येनं गुणावं म्हणजे उत्तर एक येईल, आहे तीच म्हणजे थोडक्यात ओरिजिनल शंभर टक्के म्हणजे एक, बरोबर. सहा छेद पाचनं सहा छेद पाचला कशानं गुणावं म्हणजे उत्तर एक येईल. तर काय करायचं, याचा इन्व्हर्स घ्यायचा म्हणजेच पाच छेद सहानं गुणावं, बरोबर. सहा छेद पाचला पाच छेद सहानं जर गुणला आपण तर उत्तर काय येणार आहे, एक येणार आहे. एक म्हणजे थोडक्यात शंभर टक्के मूळ किंमत, करेक्ट. मग आपलं उत्तर काय असणार आहे, पाच छेद सहा. पाच छेद सहा म्हणजे काय थोडक्यात ते बघा. आता काय म्हणलं होतं, वीस टक्के वाढ झाली. थोडक्यात परत एकदा सांगतोय मी, परत एकदा सांगतोय, नीट लक्षात घ्या. वीस टक्के वाढ झाली म्हणजे काय झाली ती गोष्ट, सहा छेद पाच झाली. आणि आपल्याला मूळ किमतीला जर विकायचं असेल तर त्याला गुणुले पाच छेद सहा करावं लागेल, गुणुले पाच छेद सहा करावं लागेल. याचा अर्थ काय आहे, पाच छेद सहा करावं लागेल, याचा अर्थ काय आहे, सहाची वस्तू आपल्याला पाचला विकावी लागेल, म्हणजेच एक रुपयाचा आपल्याला हे करावं लागेल, एक रुपयाचा आपल्याला सूट द्यावी लागेल, बरोबर. कितीवर सूट द्यावी लागेल, सहावर द्यावी लागेल. एक रु एक रुपयाची सूट सहावर तर शंभरवर किती, थोडक्यात हे आपलं उत्तर असणार आहे एक छेद सहा गुणिले शंभर. मगाशी मी तुम्हाला चार्ट सांगितला होता एक छेद सहा म्हणजे किती टक्के, हे तुम्ही पाठ असलं पाहिजे तुम्हाला. एक मिनिट, एक छेद सहा म्हणजे किती टक्के, सोळा पॉईंट सहासष्ट, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, सोळा पॉईंट सहासष्ट हे आपलं उत्तर असेल. ठीक आहे, समजलंय का? परत एकदा सांगतोय, वीस टक्के वाढली म्हणजे काय झालं, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, वीस टक्के वाढ झाली म्हणजे सहा छेद पाच झाली, सहा छेद पाच झाली. आता ती किंमत काय करायची आपल्याला, अशा प्रकारे सूट द्यायची ह्याच्यावर, अशा प्रकारे सूट द्यायची ती परत एकदा मूळ किमतीवर म्हणजे शंभरला, बरोबर, शंभर टक्केला म्हणजे एकला विकली गेली. मग ह्याला किती न गुणावं म्हणजे एक होईल, पाच छेद सहा न गुणलं, बरोबर, पाच छेद सहा न गुणलं. याचा अर्थ काय आहे, सहाच्या मागं बघा किती कमी केलं, एक कमी केलं आपण, एक कमी केलं कितीच्या मागं, सहाच्या मागं, म्हणजे एवढी आपल्याला सूट द्यावी लागेल, एक छेद सहा सूट द्यावी लागेल. याचा अर्थ काय, सोळा पॉईंट सहासष्ट टक्के आपल्याला सूट द्यावी लागेल. I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल बघू. टी ई टी पेपर दोन दोन हजार एकवीसला विचारलेला आहे. हे कन्व्हर्जन महत्त्वाचं आहे. पाच तास वीस मिनिट ही वेळ एका दिवसाच्या शेकडा किती आहे. टी ई टीचा एक प्रकार आहे बघा, हाच प्रश्न तुम्हाला रेशोमध्ये पण विचारला जाते, रेशो काढा म्हणून, एवढ्या एवढ्या मिनिटाचा एवढ्या एवढ्या तासाची रेशो किती, किंवा किलोमीटर डे डेसीमीटर डेकामीटर या गोष्टीमध्ये पण तुम्हाला कन्व्हर्जन विचारले जा जाते किंवा रेशो विचारले जातात. तर काय दिले बघा, पाच तास वीस मिनिट म्हणजे काय, पाच तास वीस मिनिटाची एका दिवसाच्या किती शेकडा असं विचारलेलं आहे. पाच तास वीस मिनिट, पाच तास म्हणजे काय, मिनिटात जर कन्व्हर्जन केलं पाच तासाचं, पाच गुणिले साठ, बरोबर, पाच गुणिले साठ मिनिट अधिक वीस मिनिट करू, छेद एका दिवसाच्या किती शेकडा आहे म्हणलं, एका दिवसात किती तास आहेत, चोवीस तास, चोवीस तासात मिनिट किती असणार, चोवीस गुणिले साठ. जर आपण सिम्प्लिफाय केलं, सहा पंचे तीस, तीनशे अधिक वीस म्हणजे तीनशे वीस येणार, छेद चोवीस सख किती, चोवीस सख चव्वेचाळीसशे, एक एक हजार चारशे चाळीस, झिरोला झिरो कॅन्सल झालं म्हणजे किती आलं, बत्तीस छेद एकशे चव्वेचाळीस. आठ जर भाग दिला, आठ चौक बत्तीस, आठ एक आठ उरले सहा, आठ आठ चौसष्ट म्हणजे अठरा, बरोबर, आठ आठ चव्वेचाळीस करेक्ट, एक छेद अठरा, चार छेद अठरा. ठीक आहे, परत एकदा ह्याला सिम्प्लिफाय केलं आपण तर काय येणार आहे, दोन न भाग घातला दोन, इथं दोन न भाग घातला तर किती येणार आहे, नऊ येणार आहे, म्हणजे दोन छेद नऊ येणार आहे आपलं उत्तर.
बरोबर का? हां, दोन छेद नऊ आपलं उत्तर आलंय. तर आता दोन छेद नऊ म्हणजे काय? दोन छेद नऊ म्हणजे काय सांगतो एक मिनिट. दोन छेद नऊ आलं आपलं उत्तर, ठीक आहे. दोन छेद नऊ आलं तर आपल्याला विचारले काय, शेकडा किती आहे म्हणजे पर्सेंटेजमध्ये किती आहे, याच्यासाठी तुम्हाला तो चार्ट पाठ करा म्हणलं होतं मी तुम्हाला. हे बघा, एक छेद नऊ म्हणजे किती, एक छेद नऊ म्हणजे किती, अकरा पॉईंट अकरा टक्के. एक छेद नऊ म्हणजे अकरा पॉईंट अकरा टक्के. तर दोन छेद नऊ किती असणार आहे, त्याची दुप्पट करायची. एक छेद नऊ म्हणजे जर अकरा पॉईंट अकरा टक्के असेल तर दोन छेद नऊ म्हणजे किती असणार आहे, अकरा पॉईंट अकरा गुणुले दोन म्हणजे किती येणार आहे, बावीस पॉईंट बावीस टक्के. हे आपलं उत्तर असेल. त्यालाच बावीस पूर्णांक दोन छेद तीन पण लिहितात, ठीक आहे. त्यालाच बावीस पूर्णांक दोन छेद तीन पण लिहितात. कसं लिहितात बघा, बावीस इकडं आपण लिहिलं सेपरेट बावीस लिहिलं आणि दोन छेद तीन दोन छेद नऊला आपण कसं लिहितोय, एक छेद नऊ म्हणजे अकरा पॉईंट अकरा आणि हे बावीस पॉईंट बावीस, ठीक आहे. हे आपलं उत्तर येईल बावीस पूर्णांक दोन छेद तीन टक्के. शेवटचा प्रश्न टी ई टी दोन हजार चोवीस पेपर दोनला विचारलेला प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे एकदम. आज शाळेच्या पटावरील चारशे विद्यार्थ्यांपैकी तीनशे चाळीस विद्यार्थी हजर होते, तर शेकडा किती विद्यार्थी गैरहजर होते? हा व्हिडिओ हा क्वेश्चन मी आपल्या शॉर्टमध्ये पण घेतलेला आहे, त्याच्यात पण एक्सप्लेनेशन दिलं होतं. तर बघा, टी ई टी पेपर दोनला एवढा सोपा प्रश्न विचारलेला आहे. चारशे पैकी विद्यार्थी तीनशे चाळीस हजर होते म्हणले आणि किती गैरहजर होते, किती विद्यार्थी शेकडा गैरहजर म्हणले. चारशे पैकी तीनशे चाळीस हजर होते, याचा अर्थ काय झाला, चारशे पैकी साठ गैरहजर होते, बरोबर. चारशे पैकी साठ गैरहजर होते. तर आपल्याला शेकडा गैरहजर विचारले म्हणजे शंभर पैकी किती गैरहजर. तर बघा, याला तिरकस गुणाकारानं करू शकतो आपण. चारशे पैकी साठ जण गैरहजर आहेत आणि आपल्याला विचारलं शेकडा गैरहजर म्हणजे शंभर पैकी किती. तर पहिली मेथड काय, याच्यासाठी तिरकस गुणाकार करतो आपण. क्वेश्चन मार्क्स जर काढायचा असेल आपल्याला व्हॅल्यू तर काय करतो, शंभर गुणिले साठ करतो, शंभर गुणिले साठ आणि त्याला या संख्येने भागत असतो चारशेने. शंभर एक शंभर, शंभर चौक चारशे, चार एक चार, पंधराचा भाग गेला, उत्तर आलं पंधरा. किंवा एवढा जर तिरकस गुणाकारात तुम्हाला टाइम वेस्ट करायचा नसेल तर डायरेक्ट मेथड सांगतो, एक स म्हणजे स्टेप गाळण्यासाठी किंवा तुमचा वेळ वाचवण्यासाठी ही मेथड राहते. चारशे चारशेच्या मागं साठ गैरहजर आहेत तर शंभरच्या मागं किती, तर डायरेक्ट काय तुम्ही ऑब्झर्वेशन न करू शकता. चारशेचं शंभर झालं आहे, ह्या दोन्हीचं एकमेकाशी रिलेशन असतं आणि या दोन्हीचं एकमेकाशी रिलेशन असतं, बरोबर. चारशेचं शंभर झाले म्हणजे काय, डिवाइड बाय फोर केलं आपण, चारशेला चारनं भागल्यावर शंभर आले. मग आपल्याला उत्तर जर पाहिजे असेल तर साठला पण आपण काय करायचं, चारने भाग द्यायचा, म्हणजे उत्तर पंधरा येणार आहे, उत्तर पंधरा येणार आहे, ठीक आहे. तर एवढंच आजच्या व्हिडिओसाठी सहा प्रश्न घेतलेत आपण. या सहा प्रश्नापैकी एक प्रकार तुमच्या टी ई टी पेपर एक असू द्या किंवा पेपर दोन असू द्या, त्याच्यामध्ये शंभर टक्के दिसणार म्हणजे दिसणार. त्याच्यासाठी हा व्हिडिओ परत बघा जर समजलं नसेल तर. आणि सोबतच या व्हिडिओवर आधारित, या क्वेश्चनवर आधारित मी टेस्ट बनवणार आहे. जास्तीत जास्त आज रात्री एक नऊ दहा वाजेपर्यंत मी अपलोड करतो. त्याच्या आधी मी सहा फ्री टेस्ट अपलोड केलेल्या आहेत, त्या पण सॉल्व करून घ्या. आपल्या Akshay Gore या प्लेस्टोर ॲपमध्ये मी त्या अपलोड केलेल्या आहेत, तर त्या पण पी वाय क्यू बेस्ड आहेत, त्याच्यामुळं त्याच्यापैकी पण प्रश्न तुम्हाला शंभर टक्के पेपरमध्ये दिसणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कारण बघा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. हे प्रश्न वेगवेगळे मला शोधावे लागतात, वेगवेगळ्या प्रश्न प्रश्नपत्रिकेचा प्रश्नपत्रिकेमधून हे प्रश्न वेगवेगळे काढावे लागतात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.